अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला 10 एप्रिलला प्रकट दिन आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा. प्रकट दिनानिमित्त विशेष आपले जे व्हिडिओ चालू आहे त्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज यांचा नैवेद्य कसं दाखवायचा, रोज सेवा कशी करायची याच्याबद्दल मी व्हिडिओ टाकलेला आहे. आज आपण व्हिडिओ घेणार आहोत तो म्हणजे गुरुचरित्र पारायण सो उद्यापन. खूप जण गुरुचरित्र पारायण 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करता, उद्यापन करता, पण जे संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण करत असेल, 3 गुरुचरित्र पारायण, 7 गुरुचरित्र पारायण, 11 गुरुचरित्र पारायण, त्यांनी उद्यापन कधी करावं, पोथी हलवायची का, आणि जास्त संख्यामध्ये एक पेक्षा जास्त गुरुचरित्र पारायण जर तुम्ही केले असेल त्याचं उद्यापन कसं करायचं त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. आणि नवनाथ पारायण एक पेक्षा जास्त नवनाथ पारायण तुम्ही करत असाल तसं उद्यापन कधी करावं, कसं करावं त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सगळ्यात अगोदर मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. तुम्ही नवनाथ पारायण असेल, गुरुचरित्र पारायण असेल, हे तुम्ही कधीही करू शकता, फक्त अमावस्या सोडून. अमावस्या सोडून मध्ये अमावस्या सोडून द्यायची. जर वाचण्यामध्ये अमावस्या येत असेल तो दिवस घेऊ नका, नंतर तुम्ही चालू करा, त्याच्यानंतर चालू करा किंवा त्याच्या अगोदर चालू करा. आपण गुरुचरित्र पारायण करतो त्याचे नियम सगळ्यांना माहिती आहे, पण एक साध्या आणि सोप्या सोप्या शब्दात मी आता सांगण्याचा प्रयत्न करतो. गुरुचरित्र पारायण कोणीही करू शकतं. महिला माता भगिनी करत असेल गुरुचरित्र पारायण तर त्यांनी दिंडोरीपर्यंतचं गुरुचरित्र आहे ते वाचावं, मोठं गुरुचरित्र वाचू नये. ठीक आहे. गुरुचरित्र पारायणामध्ये खूप जण घाबरता, गुरुचरित्र पारायण कसं करायचं, त्याच्यामध्ये नियमावली सगळी दिलेली आहे. गुरुचरित्र पारायण करताना कधीही घरी एक दिवसाचं 3 दिवसाचं घरी गुरुचरित्र पारायण करायचं नाही, नाही करायचं. तुम्हाला करायचं एक दिवसाचं पारायण, 3 दिवसाचं करायचं आहे तर गाणगापूरमध्ये जा, संगमावर पारायण करा. संगम क्षेत्री त्याचं पुण्य खूप आहे, संगमावर पारायण करायचं फळ खूप आहे, म्हणून संगमावर पारायण करायचं. एक दिवसाचं 3 दिवसाचं घरी एक दिवसाचं पारायण करायचं नाही. तेवढी एनर्जी तुम्ही करू शकत नाही. तुम्ही घरी 5 मिनिटं माणूस बसत नाही तर 4-4 घंटे इतका वेळ माणूस कसा बसणार आहे. गुरुचरित्र वाचन करताना नुसते बोट फिरवायचे नाही, नुसतं डोळ्यांनी वाचायचं नाही, मोठ्याने वाचायचं. नुसतं वाचून संपवायचं नाही, समजून घ्यायचं. प्रत्येक अध्याय हा समजून उमजून घ्यायचा. गुरुचरित्र जेव्हा वाचन करणार तर 2 टाइम आरती करायची घरी, महाराजांना 2 टाइम नैवेद्य दाखवायचा, वरण भात भाजी पोळी कांदा लसूण या गोष्टी खायच्या नाही, कांदा लसूण मसाला पण नाही खायचा, भाजी पण थोडी तिखट प्रमाण कमी करायचं.
तुम्ही भात असेल तर थोडा कमी खायचा, फळं असेल, भाज्या असेल तुम्ही खाऊ शकता. कांदा लसूण विरहित असायला पाहिजे. भूमिशयन करायचं. भूमिशयन म्हणजे काय, गादीवर झोपायचं नाही. खूप जण आहे ते गादीवर झोपतात, तसं करू नका, गादीवर झोपू नका. ब्रह्मचर्याचं पालन करायचं. ब्रह्मचर्याचं पालन म्हणजे काय, फक्त सेक्शुअल नाही करायचं म्हणजे ब्रह्मचर्याचं का, तसं नाही. आपले डोळे, आपण दुसऱ्यांबद्दल वाईट बोलायचं नाही, दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करायचा नाही. 7 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं. काळे कपडे घालायचे नाही. गुरुचरित्र वाचन करत असताना जे सेवेकरी असेल, पुरुष सेवेकरी असेल त्यांनी सोवळ्यामध्ये वाचन करायचं आणि सेवेकरी माता जे असेल त्यांनी प्रॉपर हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण गुरुचरित्र पारायण आहे ते वाचन करायचं. शक्यतो गुरुचरित्र पारायण हे सकाळी वाचन करावं, मन शांत असतं, मन प्रसन्न असतं. गुरुचरित्र वाचन करताना भस्म लावायचं, कपाळाला भस्म, हाताला भस्म, छातीला भस्म, पोटाला भस्म, हे आपलं संरक्षण आहे. आता गुरुचरित्र पारायण उद्यापन कसं करायचं? जर तुम्ही 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करत असाल तर 7व्या दिवशी उद्यापन करावं. आता खूप जण म्हणणार, दादा मग 8व्या दिवशी गुरुचरित्र उद्यापन करायचं का? तसं नाहीये. दत्त जयंती स्वामी पुण्यतिथी असेल तेव्हा आपण 7व्या दिवशीच आपण उद्यापन करतो. दत्त जयंती असेल तर एक दिवस उपास असतो म्हणून तो आपण 8व्या दिवशी गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन आपण करतो. तर 7व्या दिवशी जनरली तुम्ही जर कधी गुरुचरित्र पारायण करत असाल तर 7व्या दिवशीच महाराजांना वरण भात भाजी पोळी नैवेद्य दाखवायचा. घेवड्याची भाजी महाराजांना फार आवडती, पुरणाची पोळी महाराजांना फार आवडते, पानाचा विडा हे ठेवायचं, महाराजांना नैवेद्य दाखवायचा. आणि गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे की काय वर्णन आहे की ब्राह्मण आणि सवाष्णी यांना जीव घालायचं. ते गुरुचरित्रामध्ये जे वर्णन आहे तेच मी तुम्हाला सांगतो. तुमच्या घरी जर ब्राह्मण सवाष्ण नाही आले तर तुम्ही ब्राह्मणाला शिदा दक्षिणा देऊ शकता. 1.25 किलो असेल तुमच्या इच्छेने, किंवा सव्वा सव्वा मिनिमम 1.25 किलो सप्तधान्य असेल ते ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्यायचं, त्यांचा नमस्कार करायचा, पाया पडायचा, नमस्कार करायचा आणि नंतर आपण गुरुचरित्राचं जे उद्यापन आहे ते पूर्ण आपण करू शकतो. आता हे झालं ह्या पद्धतीने 7 दिवसाची ही नवनाथांचं असेल पारायण तुम्ही करत असाल, नवनाथाचं पारायण पण तुम्ही 9 दिवसाचं पारायण करायचं किंवा मग 7 दिवसाचं पारायण करू शकता. नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ महिला पण वाचू शकता.
जेव्हा महिला नवनाथ भक्तिसार असेल, पुरुष सेवेकरी वाचत असाल तर गाठ मारायची नाही. शेंडी, आता समजा ही माझी शेंडी आहे, शेंडीला पण गाठ मारायची नाही पुरुष सेवेकरी करत असेल तर. आणि महिला करत असेल तर त्यांनी पण केसाला गाठ मारायची नाही, खाली पण गाठ मारायची नाही, पूर्ण मोकळं करायचं. जेव्हा तुम्ही बसणार तेव्हा गाठ सोडायची आणि वाचन झाल्यानंतर परत गाठ मारून परत तुम्ही व्यवस्थित करू शकता. गाठ मारायची नाही, हा माझा स्पष्ट सल्ला आहे. आणि नवनाथ <coughs> पारायण करताना मोठ्याने वाचायचं, नवनाथ नाथ महाराज माझ बरोबर या कार्यसिद्धीस करा असं म्हणायचं. नाथ महाराज माझ्या बरोबर या कार्यसिद्धीस करा असं म्हणायचं. नवनाथांचं जे समाप्ती आहे, उद्यापन आहे, ते 9व्या दिवशी करायचं. 9 लहान लहान मुलं जीव घालायचे, त्यांचं पाद्यपूजन करायचं, त्यांचे पाय धुवायचे. सेम तसंच तुम्ही ब्राह्मणाला शिदा दक्षिणा सप्तधान्य असेल ते 1.25 किलो त्यांना द्यायचं, ब्राह्मणाला नमस्कार करायचा. आणि नवनाथांचं उद्यापन करताना वडे असेल, खीर असेल, तांदूळाची साधी खिचडी असेल, ते तुम्ही दाखवू शकता. हे नवनाथ पारायणाचं उद्यापन झालं. छोटे लहान लहान मुलं बोलवायचे, त्यांचे पाय धुवायचे, पायाला गंधाक्षरा फुल लावायचं, हे झालं. आता हे झालं नॉर्मल <coughs> गुरुक्षेत्र 7 दिवसाचं, नवनाथ पारायण 9 दिवसाचं. हे एक वेळेस करत असेल तर असं उद्यापनाची पद्धत आहे. आता जे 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 खूप जण सेवेकरी असेल ते 3 गुरुक्षेत्राचा संकल्प करता, 9 गुरुक्षेत्राचा संकल्प करता, 3 नवनाथाचा पारायणाचा संकल्प करता, 7 नवनाथाचा पारायणाचा संकल्प करता. एक पेक्षा जास्त जर तुम्ही संख्यामध्ये गुरुक्षेत्र नवनाथ पारायण वाचत असाल तर त्यांनी उद्यापन कसं करायचं हा आपला मेन टॉपिक आहे. तर सगळ्यात अगोदर जर तुम्हाला 3 गुरुक्षेत्र कोणी सांगितले असेल वाचायला, तुम्ही करत असाल तर पहिले संकल्प करायचा. हातामध्ये पाणी घ्या, गंधाक्षदा फुल, तुमचं नाव गोत्र घ्यायचं, 3 गुरुक्षेत्र पारायणाचा संकल्प करायचा आणि पाणी सोडून द्यायचं. आता तुमचं पहिलं गुरुक्षेत्र वाचन झालं, त्याच्यामध्ये तुम्ही 7 दिवसाचा गॅप ठेवू शकता, गॅप नाही ठेवला तरी चालेल. साखळी गुरुक्षेत्र पण आहे, साखळी गुरुक्षेत्र ऐकलं असेल तुम्ही, तुम्ही कंटिन्यू वाचू शकता. म्हणजे 7 दिवसाचं पारायण झालं, लगेच 8व्या दिवशी तुम्ही परत बसू शकता किंवा मग 1-2 दिवसाचा गॅप तुम्ही देऊ शकता, त्याला काहीही बंधन नाही. तुमचं पहिलं पारायण झालं, पोथी तशीच ठेवायची, ते तसंच ठेवायचं. दुसऱ्या पारायणमध्ये जास्त गॅप ठेवायचा नाही, एक 5-6 दिवसाचा गॅप जरी ठेवला तरी इनफ आहे, खूप खूप झालं. परत दुसरं पारायण आहे, जी मांडणी आहे ती मांडणी तशीच ठेवायची, मांडणी हलवायची नाही, कारण की आपलं संकल्पयुक्त आहे. आपण तीन पारायण करायचा संकल्प केलेला आहे. पहिलं पारायण झालं, काही दिवस गॅप ठेवा, दुसरं पारायण करा, परत तिसरं पारायण करा. आणि तिसरं पारायण झाल्यानंतर समजा मी जर संकल्प केला 3 पारायणाचा, 3 पारायण झाल्यानंतर तुम्ही सेम नैवेद्य दाखवायचा पोथीला, पोथीला नैवेद्य दाखवा, महाराजांना नैवेद्य दाखवा, वरण भात भाजी पोळी. गुरुचरित्र असेल तर तुम्ही महाराजांना घेवड्याची भाजी फार आवडते, पुरणपोळी असेल ते दाखवू शकता. आणि ते केल्यानंतर ब्राह्मणाला शिदा दक्षिणा जे आहे ते द्यायचं. ते केल्यानंतर तुमचं जे उद्यापन आहे ते उद्यापन तुम्ही त्या पद्धतीने संपवू शकता, उद्यापन तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. हे झालं 3 पारायणाचं. कोणाला 9 पारायण करायचे असेल तर सेम तसंच कंटिन्यू 9 वेळा करायचं, 9व्या वेळेस पूर्ण पारायण झाल्यानंतर उद्यापन करायचं. खूप जणांचं 3 नवनाथ पारायण असतात. जेव्हा आपण अखंड 3 गुरुचरित्र असेल, 7 गुरुचरित्र असेल, 9 गुरुचरित्र असेल ते पारायण अखंड करतो, त्या वेळेमध्ये आपण जास्त मध्ये गॅप ठेवायचा नाही, जास्त नाही, 4-5 दिवस ठेवायचा, डबल बसायचं. ती पोथी हलवायची नाही जागेवरून, पोथी तशीच ठेवायची, पोथी तशीच ठेवा, मांडलेलं जे असेल ते तसंच ठेवा. आणि जेव्हा समजा आपण 3 पारायण करत असाल, 3 पारायणाचा संकल्प केला तर पहिलं पारायण झाल्यानंतर जे पानं सुकलेले असेल ते बदलून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पहिले पारायण झालं, दुसऱ्या पारायणाला फ्रेश पानं ठेवू शकता. हार असेल रोज हार किंवा दर गुरुवारी हार महाराजांना घालू शकता. तिसरं पारायण झाल्यानंतर सेम करू शकता. तसंच तुम्ही 3 पारायण असेल, 7 पारायण असेल, 11 पारायण असेल, 21 पारायण असेल, तसं उद्यापन सेम या पद्धतीने उद्यापन करायचं. त्याला असं काहीच बाऊ नाही. आणि उद्यापन करायचं जास्त बाऊ करू नका. खूप जण म्हणतात मग उद्यापन कसं करायचं, खूप लोक जीव घालायचे का, काही गरज नाही. तुमचं मेन म्हणजे दत्त महाराज, स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवा. गुरुचरित्र पारायण करताना रोज नैवेद्य दाखवा. उद्यापनाच्या दिवशी पोथीला एक नैवेद्य दाखवायचा, दत्त महाराजांना एक नैवेद्य दाखवायचा आणि ब्राह्मणाला शिदा दक्षिणा, कारण की गुरुचरित्राच्या पोथीमध्ये शेवटी लिहिलेलं आहे की ब्राह्मण सवाष्णाला जीव घालायचं. ते जर आपल्या घरी नाही आले, आले तर खूप चांगली गोष्ट आहे, नाही आले त्यांना तुम्ही शिदा दक्षिणा, त्यांचं पाद्यपूजन करायचं आणि शिदा दक्षिणा देऊन त्याप्रमाणे त्यांना संतुष्ट केल्यानंतर तुम्ही जे घरामध्ये आपलं उद्यापन आहे ते पूर्ण होतं. म्हणून कधीही मनामध्ये शंका कुशंका मनामध्ये आणायची नाही, मन स्थिर करायचं. तसंच तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पण उद्यापन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. संक्षिप्त गुरुचरित्राचं उद्यापन सेम तसंच, स्वामी चरित्राचं उद्यापन सेम तसंच, स्वामी चरित्राचं पण जेव्हा स्वामी चरित्र पूर्ण अध्याय होणार तुम्ही ब्राह्मणाला शिदा दक्षिणा देऊ शकता तुमच्या इच्छेने, त्यांचं पाद्यपूजन करू शकता आणि महाराजांना नैवेद्य आरती तुम्ही करू शकता. भागवताचं पारायण सेम. दुर्गा सप्तशती, आता दुर्गा सप्तशतीचं पारायण कोणी करत असेल, 14 पाठ करत असेल त्यांनी कसं करायचं? दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ जर तुम्ही करत असाल, 14 पाठ पूर्ण करून घ्यायचे. 14 पाठ झाल्यानंतर आपल्या कुलदेवतेच्या स्थानावर जायचं, स्थान असेल तिथे जायचं, आपल्या घरचा देवीचा टाक घेऊन जायचा. टाक घेऊन गेल्यानंतर देवीला 11 अलंकार व्हायचे. हार, वेणी, फणी, मणिमंगळसूत्र, विरोधे, जोडवे, खरं नारळ, देवीचे जे शृंगार असेल ते पूर्ण घेऊन जायचे, साडी चोळी असेल घेऊन जायचे, 5 फळं, पंचखाद्य हे सगळं देवीला घेऊन जायचं. 14 पाठ तुमचे पूर्ण झाले की मग हे देवीला घेऊन जायचं, देवीचा घरचा टाक घेऊन जायचा, देवीचा तिथं अभिषेक करायचा, हे सगळे 11 अलंकार देवीला व्हायचे. नंतर घरी यायचं. घरी आल्यानंतर एक सवाष्ण आणि कुमारिका जीव घालायची. जो आपण देवीचा टाक सोबत घेऊन गेलेला आहे तो वापस आणायचा, घरी अभिषेक करायचा आणि अभिषेक केल्यानंतर, अभिषेक करताना श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणू शकता. ते केल्यानंतर एक सवाष्ण आणि एक कुमारिका जीव घालायची आणि तसं आपलं दुर्गा सप्तशतीचं उद्यापन आहे ते पूर्ण होतं. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही ब्राह्मणाला शिदा दक्षिणा दान देऊन पण दुर्गा सप्तशतीचं उद्यापन करू शकता. ह्या पद्धतीने आपण उद्यापन करायला पाहिजे. साधा आणि सोपं, जास्त बाऊ करायचा नाही. खूप जण मग गुरुचरित्र जे आहे ते गुरुचरित्राची पोथी मग हलवायची का? नाही हलवायची. गुरुचरित्राची पोथी हलवायची नाही. जर आपण 3 पारायण करत असाल, 7 पारायण करत असाल, 11, 21, 51, 108, खूप जण आहे. एक सेवेकरी ताई आहे, त्यांनी तर 108 गुरुचरित्र पारायण करायचा संकल्प केला. 108. बघा, प्रापंचिक माणूस आहे, प्रपंच सांभाळून परमार्थ करायचा आहे. त्या ज्या तुम्ही जर 3 गुरुचरित्र याच्यामध्ये असेल तेव्हा त्याच्यामध्ये परांना घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं बाहेरचं खायचं नाही. 108 गुरुचरित्र म्हणजे not a joke. त्यांनी पहिले 10 केले, 11 केले, 21 केले, मग हळूहळू हळूहळू हळू संख्या आपली वाढत जाते. आणि संख्या जशी गुरुक्षेत्राची आपली वाढत जाईल तस तसं आपलं मन शांत होईल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.